नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बायकोला खांद्यावर घेऊन नाचल्यामुळे वहिनीने केला दिराचा खून. ही घटना सोलापूर जिल्ह्यातील असून मुंबई येथे राहणारे काळे कुटुंब हे देवकार्य करण्यासाठी आपल्या मूळ गावी आले होते. काळे कुटुंबात धनराज काळे व त्याची पत्नी संगीता काळे व मोठी भावजय आशा काळे आणि तिचा मुलगा असे सदस्य आहेत. नागोबाची वाडी हे त्यांचे मूळ गाव आहे. सध्या ते मुंबई येथे गजरे विकण्याचे काम करतात. आशा काळे हिचे पती यांचे एक वर्षापूर्वी निधन झाले असून तिला व तिच्या मुलाला सांभाळण्याची जबाबदारी तिचा दीर धनराज काळे यांनी घेतली आहे. असे हे काळे कुटुंब देवकार्य करण्यासाठी आपल्या मूळगावी नागोबाची वाडी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथे आले होते. दिनांक 4 ऑगस्ट 2024 रोजी माळरानावर मंडप घालून देवकार्य आनंदात पार पडले. सर्वजण खुशीमध्ये होते. सर्वजण आनंदाने कार्यक्रमाचा आस्वाद घेत होते. कोणी नाचत होते, कोणी टाळ्या पिटत होते, या नाच गाण्याला साथ देत होते. अशातच भरमंडपात धनराज काळे यांनी आनंदाने नाच करत असतानाच आपली बायको संगीता काळे हिला खांद्यावर उचलून घेतले व तो बायकोला खांद्यावर घेऊन नाचू लागला. त्याचे हे कृत्य पाहून अनेकजण टाळ्या वाजवत त्याला दाद देऊ लागले. पण जवळच उभ्या असलेल्या आशा काळे ही त्याची वहिनी, तिला ही बाब आवडलेली नव्हती. म्हणून ती या कुटुंबामध्ये मोठी असल्यामुळे आपल्या दिराला चांगलेच खडसावले पाहिजे असे तिला वाटू लागले. पण दीर काही नाचण्याचे थांबत नव्हता आणि आशाला हे दृश्य बघवत नव्हते, म्हणून ती रागारागाने घरी गेली. नाचगाणे झाल्यावर धनराजला आपली वहिनी आशा ही रागारागाने घरी गेल्याचे दिसून आले आणि नेमके काय झाले हे विचारण्यासाठी तो थोड्या वेळाने घरी गेला. रात्रीचे 7:30 वाजले होते. मंडपामध्ये अनेकजण उभे होते. त्यावेळी एक नातेवाईक संगीता काळेजवळ आला आणि तिला त्याने सांगितले की तुझा पती धनराज आणि तुझी जाऊ आशा यांच्यामध्ये जोरजोरात भांडण सुरू आहे. हे ऐकून संगीता लगेचच घरी गेली. तेव्हा तिचा पती धनराज हा पोटाला हात लावून व रक्तभांबळ अवस्थेत ओरडत घराच्या बाहेर येत असल्याचे तिला दिसून आले.
ते पाहून संगीता घाबरून ओरडू लागली व परिसरातील नागरिकांना बोलावले. तिचा आवाज ऐकून नागरिक गोळा झाले तेव्हा धनराज याच्या पोटात चाकू खुपसल्याचे त्यांना दिसून आले. त्यांनी लगेच धावाधाव करून जखमी धनराज याला बार्शी येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. पण धनराज याची प्रकृती जास्त बिघडल्याने उपचारासाठी त्याला जगदाळे मामा हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले. धनराज याच्यावर उपचार सुरू असतानाच त्याने आपली बायको संगीता हिला सांगितले की, वहिनी आशा हिने मला तू संगीता हिला सर्व लोकांसमोर खांद्यावर का उचलले म्हणून रागाने माझ्याशी भांडण करून माझ्या पोटात चाकू खुपसला. यावरून संगीता काळे हिला नेमके कोणत्या कारणावरून भांडण झाले याचा उलगडा झाला. धनराज याच्यावर उपचार सुरू असतानाच दुसऱ्या दिवशी 5 ऑगस्ट 2024 रोजी त्याचा मृत्यू झाला. संगीता धनराज काळे, वय वर्षे 27, राहणार नागोबाची वाडी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर हिने बार्शी तालुका पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली व फिर्यादीमध्ये संगीता हिने सविस्तर हकीकत सांगितली की आम्ही मुंबई येथे गजरे विक्रीचा व्यवसाय करतो. माझे मोठे दीर यांचा मृत्यू एक वर्षापूर्वी झाल्यामुळे त्यांची पत्नी आशा व मुलगा या दोघांचा सांभाळ आम्ही करतो. मुंबई येथे दोघे आमच्या घरी राहण्यास आहेत. मुंबईमध्ये विविध वस्तूंची ते विक्री करतात. आमच्या घरी नागोबाची वाडी येथे देवकार्य असल्याने आम्ही सर्वजण मुंबई येथून नागोबाची वाडी येथे आलो. आम्ही माळरानावर मंडप टाकण्यात आला होता. कार्यक्रमासाठी समाजातील अनेक जण उपस्थित होते. कार्यक्रम चांगला झाला असल्याने आनंदाच्या भरात धनराज यांनी मला खांद्यावर उचलले व खांद्यावर घेऊन मला नाचू लागले. हे पाहून माझी जाऊ आशा काळे यांना राग आला व त्या कार्यक्रमातून त्या घरी निघून गेल्या. वहिनी का गेली म्हणून त्यांना बोलवण्यासाठी धनराज हे घरी गेले. मी कार्यक्रमातच होते तेव्हा सायंकाळी 7:30 वाजताच्या दरम्यान माझा एक नातेवाईक आला आणि त्याने सांगितले की तुमच्या घरात धनराज आणि आशा यांच्यामध्ये भांडणे सुरू आहे, तुम्ही लगेच जा. त्याप्रमाणे मी लगेच तिथे गेले तेव्हा धनराज हे पोटाला हात लावून घरातून बाहेर आले असल्याचे दिसले. त्यांचे कपडे हे रक्ताने भरले होते. त्यामुळे परिसरातील लोकांना बोलावून जखमी धनराज यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले.
त्यावेळी उपचार सुरू असताना धनराज यांनी संगीता हिला सांगितले की मी तुला उचलून नाचलो याचा राग वहिनी आशा यांना आला, म्हणून त्यांनी याबाबत मला जाब विचारून रागाने पोटात चाकू खुपसला. संगीता धनराज काळे यांनी अशी फिर्याद दिल्याने धनराज काळे यांच्या खूनप्रकरणी आशा वैजनाथ काळे हिच्यावर बार्शी तालुका पोलीस ठाण्यात विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी आशा काळेची कसून चौकशी केली असता तिने आपण केलेल्या कृत्याची कबुली दिली. पोलिसांनी तिला अटक केली असून पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.